नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नंदुरबार–मोलगी नवीन रेल्वे मार्गाला गती, केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांची मोलगी येथे पाहणी. नंदुरबार–मोलगी नवीन रेल्वे मार्ग प्रकल्पाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची हालचाल झाली असून रेल्वे मंत्रालय, रेल भवन, नवी दिल्ली येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मोलगी येथील प्रस्तावित रेल्वे स्थानकाची प्राथमिक पाहणी केली. 19 नोव्हेंबर रोजी हा पाहणी दौरा पार पडला. जारी करण्यात आलेल्या अधिकृत अहवालानुसार नंदुरबार–मोलगी नवीन रेल्वे मार्गात सहा स्थानकांचा समावेश आहे. 1. नंदुरबार railway station, 2. Dhanora halt, 3. Taloda station, 4. Akkalkuwa station, 5. Khapar halt, 6. Molgi terminus प्रस्तावित. अधिकाऱ्यांनी मोलगी गावात भेट देऊन प्रस्तावित रेल्वे स्टेशनच्या व्यवहार्यता अभ्यासाचा आढावा घेतला. पाहणी दरम्यान मोलगीच्या सरपंच यांनी निरीक्षण पथकाची भेट घेतली असून त्यांची स्वाक्षरी अधिकृत दस्तऐवजात नोंदविण्यात आली. या पाहणीमुळे नंदुरबार–मोलगी नवीन रेल्वे मार्ग प्रकल्पाला पुढील टप्प्यात गती मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.